नमस्कार. बघा, महाराष्ट्र शासन कृषी व पशुसंवर्धन विभाग. बघा, विषय काय आहे, सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतचा हा जी आर आहे. बघा, यामध्ये डिटेल काय दिलेलं आहे ते आपण पाहू. बघा महोदय, उपरोक्त विषयाबाबत सम संदर्भात शासन निर्णयान्वये राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणीवरील नोंदीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबत शासन निर्गमित करण्यात आलेलं आहे. या अर्थसहाय्याचे वितरण शेतकऱ्यांना सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये थेट लाभांतराद्वारे दिले जाणार आहे. त्या अनुषंगाने अनुज्ञेने अर्थसहाय्य शेतकऱ्यांना अदा करण्यासाठी शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या आधार संबंधित माहितीचा वापर करण्याबाबत त्यांच्याकडून घेण्यात येणाऱ्या संमतीपत्राचा नमुना तसेच सामायिक खातेदाराच्या बाबतीत एकाच खातेदारास अर्थसहाय्य वितरित करण्याच्या अनुषंगाने द्यावयाचा ना हरकत पत्राचा नमुना सोबत जोडून पाठवण्यात येत आहे. आता खाली इथं दिलेले आहे संमतीपत्र. त्यानंतर आता इथं काय काय दिलेलं आहे ते सर्व आपण पाहू. संमतीपत्रामध्ये काय बघा, दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदणीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य व कृषी विभागाच्या योजनेअंतर्गत अनुदान सुविधा उपलब्ध करून देण्याकरता मी खाली सही करणार. या संमतीपत्राद्वारे माझ्या आधार क्रमांकाचा वापर करून त्या आधारे बायोमॅट्रिक किंवा तत्सम प्रणालीद्वारे प्राप्त वैधतेसह मला मिळावयाच्या लाभासाठी आधार वित्तीय व इतर अर्थसहाय्य लाभ सेवा अधिनियम दोन हजार सोळानुसार संमती देत आहे. माझ्या आधार संबंधित माहितीचा वापर केवळ माझी ओळख पटवण्यासाठी करण्यात येणार असून ही माहिती इतर कोणत्याही अन्य कारणासाठी वापरली जाणार नाही अशी खात्री बाळगतो. आता इथे हा जो फॉर्म दिलेला आहे संमतीपत्र, हा फॉर्म, यामध्ये शेतकऱ्याचा जिल्हा, त्यानंतर त्याचा तालुका, त्यानंतर त्याचं गाव भरायचं आहे. तसेच शेतकऱ्याचे संपूर्ण नाव आधार कार्डनुसार मराठी व इंग्रजीमध्ये इथे लिहायचे आहे. आधार कार्डवर जसं आहे म्हणजे पहिले नाव म्हणजे शेतकऱ्याचे नाव इथे येणार, आधार कार्डनुसार पहिले नाव इथे येणार. त्यानंतर शेतकऱ्याचे मधले नाव म्हणजे शेतकऱ्याचे पती किंवा वडिलाचे नाव इथे येणार. त्यानंतर इथे आडनाव येणार मराठीमध्ये. तसेच सेम इथे इंग्रजीमध्ये शेतकऱ्याचे पहिले नाव, त्यानंतर मधले नाव आणि इथे आडनाव लिहायचे आहे. तसेच खाली इथे आधार क्रमांक इंग्रजीमधून लिहायचा आहे. बघा, व्यवस्थित वाचून लिहा. आधार क्रमांक कसा लिहायचा आहे, इंग्रजीमधून अंक लिहायचे आहेत, म्हणजे असे लिहायचे आहेत, एक दोन तीन चार पाच असे क्रमांक तुमच्या आधार क्रमांक जो असेल तसा असे लिहायचे आहेत. मराठीतून नाही लिहायचे, इंग्रजीमधून लिहायचे आहेत इथे. त्यानंतर इथे शेतकऱ्याचा मोबाईल नंबर लिहायचा आहे, इथे शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर. तसेच इथे दिनांक भरायचा आहे जो असेल तो. त्यानंतर खाली इथे अर्जदाराची म्हणजेच संबंधित शेतकऱ्याची इथे सही आणि नाव लिहायचे आहे. संबंधित कृषी सहाय्यकाची संपूर्ण नावासह स्वाक्षरी व दिनांक इथे असेल. अर्जदाराची सही इथे असेल आणि इथे संबंधित आणि हा अर्ज संबंधित कृषी सहाय्यकाकडे द्यायचा आहे तुमच्या तालुक्यातील. मग त्यांची इथे सही असेल आणि ते जमा करून घेतील तुमचा अर्ज सही करून. तसेच इथे खाली सामायिक खातेधारकास ना हरकत प्रमाणपत्र, सामायिक खातेधारकाचं त्याचा नमुना दिलेला आहे. बघा इथे त्या शेतकऱ्याचा इथं जिल्हा लिहायचा आहे, तालुका आणि इथे गाव लिहायचं आहे. तसेच इथं संयुक्त खाते क्रमांक इथे लिहायचा आहे, संयुक्त खाते क्रमांक इथे लिहायचा आहे. त्यानंतर खाली इथे खातेदाराचे संपूर्ण नाव नाव लिहायचे आहे मराठीमध्ये, त्यानंतर इथे खाली इंग्रजीमध्ये लिहायचे आहे सेम नाव. त्यानंतर खाली इथे खातेदाराचा आधार क्रमांक इंग्रजीमध्ये लिहायचा आहे, वर जसं सांगितलं मी तसं, तसेच इथे मोबाईल नंबर लिहायचा आहे. आणि इथे संयुक्त खातेदार किती आहेत काय आहेत, जेवढे असतील तेवढे इथे खातेदाराचे नाव आणि इथे संमतीबाबतची त्याच्या त्या खातेदाराची सही करायची आहे. अशा प्रकारे हा फॉर्म आहे. आणि इथे त्यानंतर संबंधित तो फॉर्म संबंधित कृषी सहाय्यकाकडे जमा करायचा आहे आणि त्याची इथे सही करून तो फॉर्म तुमचा जमा करून घेईल आणि त्यानंतर तुमचे आधार संलग्न बँक खात्यामध्ये तुमची रक्कम जमा होईल. असेच शेतकऱ्यांसंबंधी उपयोगी आणि नवीन नवीन योजनांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.